नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये मी सुनीता तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज आपण पनीरची चटपटीत आणि अगदी कमी वेळात होणारी भाजी बनवणार आहोत. तर आता हे पनीरची भाजी बनवली आहे ना, ते घरी बनवलेल्या प दुधाच्या पनीरपासून बनवलेले आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी साडेचार लिटर दूध घेतलं होतं ना, तर ते रात्री पनीर बनवायला ठेवलं होतं आणि ही भाजी मी सकाळी बनवते. रात्रभर पनीर दूध फाडल्यानंतर जे दूध असतं ना घट्ट घट्ट, ते का स्कार्फमध्ये बांधून ठेवले, कॉटनच्या स्कार्फमध्ये, आणि त्यावर जड वजन ठेवले आणि त्यातलं पाणी निथळून गेलेलं आहे आणि एकदम असं घट्टसर असं मऊसूद असं पनीर तयार झालेलं आहे. बघू शकता, हे जवळजवळ पाऊण किलोला जास्त पनीर झालेलं आहे. माझ्याकडे जवळजवळ एक किलोला थोडंसं कमी असेल. तर आता या पनीरपासून आपण आज भाजी बनवणार आहोत आणि ही पनीरचे तुकडे आपण छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कांदे घेतलेले आहे, आठ ते नऊ कांदे आहे. आता ही भाजी दहा अकरा जणांसाठी आहे ना, तर त्यासाठी मी ही भाजी बनवत आहे. आता कढई तापायला ठेवलेली आहे ना, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपले कांदे जे असते ना, कांदे कापलेले मी दाखवले, ते कांदे कापून घेतलेले थोडे थोडे बारीक तुकड्यांमध्ये आणि ते परतून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचं आहे, असं तांबूस लालसर रंगावर असा कांदा असा परतून घ्यायचा आहे. खूप वेळ लागतो कांदा परतण्यासाठी. कांदे भरपूर आहे म्हणजे भाजी जास्तच करायची आहे आम्हाला. आता ही दहा ते अकरा जणांसाठी भाजी आहे. आता हे कांदे परतून घ्यायचे आपल्याला. थोडंसं तेल टाकले मी. लालसर रंगावर असा कांदा परतून घ्यायचा आहे. आता इकडे लाईटीची शेगडी ना तिथे घेतली आहे मी. थोडासा अंधार येतोय, फ्रीजचा अंधार येतोय, पण समजून घ्या. आता इथे कांदा असा परतत आलेला आहे, बघू शकता. आणि टोमॅटो देखील स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. इथे दहा ते अकरा टोमॅटो असतील आहे. कांदा परततोय ना तोपर्यंत आपण टोमॅटो बारीक कापून घेऊया. बघू शकता आता आपला कांदा देखील असा तांबूस रंगावर परतलेला आहे. त्याच कढईमध्ये टोमॅटो देखील मऊसूद असे परतून घ्यायचे. आता टोमॅटो देखील मऊसूद असे परतून घेतले. आता इकडे कांदा आणि टोमॅटो थंड होऊ द्यायचे आणि त्याचं बारीक पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटण करून घेतले मी, बघू शकता. आणि जे आपलं पनीरचा पीस होता ना मोठा, त्याचे छोटे छोटे असे तुकडे केलेले आहे मी, बघू शकता. असे बारीक बारीक तुकडे केलेले आहे सुरीच्या साहाय्याने. आणि कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवायचे आहे.
तेल तापलं आहे. आता आपले पनीरचे पीस होते ना छोटे छोटे, त्यामध्ये थोडे थोडे करून टाकायचे आहे आणि थोडेसे ब्राऊन रंगावर होईपर्यंत असे जास्त तळून नाही घ्यायचे, थोडेसे ब्राऊन रंगावरच ठेवायचे आहे. अगदी घरी बनवलेले पनीर पनीर आहे ना, तुम्ही जर घरी बनवलेलं पनीर जर खाल्लं ना तर तुम्ही विकतचं पनीर अजिबात आणणार नाही आहे. अशा थोडंसं तांबूस रंगावर असं तळून घ्यायचे पनीर. बघू शकता सर्व पनीर असे तांबूस रंगावर पर तळून घेतलेले आहे. आणि आता आपण कढई तापवायला ठेवूया आणि त्यामध्ये ग्रेव्ही आता ही परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही कांद्याची पेस्ट टाकण्या अगोदर इथे मी दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत, दोन तमालपत्र घेतलेले आहे आणि दोन लवंग दोन ते तीन लवंग मिरे घेतलेले आहे, असे तीन तीन घेतलेले आहे लवंग मिरे. आणि कांद्याची पेस्ट जी आहे ना ती यामध्ये कढई टाकून द्यायची आहे. जे पनीर आपण कढईमध्ये फ्राय करून घेतले ते ना त्याच कढईमध्ये कांद्याची पेस्ट अशी परतून घ्यायची आहे. आणि कांद्याची पेस्ट अशी परतत आली ना त्यामध्ये अद्रक लसूण याची पेस्ट टाकायची आहे आणि चांगला त्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपलं कांदा देखील असा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे ना, त्यामध्ये लस थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपलं टोमॅटोचंही परतलेले टोमॅटो होतील त्याची जे वाटण केलं होतं ते टाकून परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघू शकता असं चांगल्या तेल सुटेपर्यंत परतत आलेले आहे. आता इथे आपण मसाले टाकूया थोडेसे. इथे मी पनीर मसाला घेतला आहे आणि इथे थोडासा सब्जी मसाला घेतलेला आहे आणि किचन किंग थोडासा मसाला टाकला, जास्त नाही टाकला. खूप छान चव येते, अगदी हॉटेलच्या भाजीपेक्षाही खूप छान चव येते. आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचे आहे आपल्या. इथे मी दीड चमचा टाकलं आहे. आणि मसाले सगळे एकजीव करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे आपल्या ग्रेव्हीसोबत. आता आपली ग्रेव्ही ना परतत आलेली आहे, बघू शकता सगळे मसाले एकजीव झाले ना आणि वास पण खूप छान येतोय. आणि आपण जे पनीर फ्राय केलेले होते ना ते सगळे यामध्ये टाकून द्यायचे. असे तळलेले पनीर देखील खायला खूप छान लागतात.
थोडेसे कमी झालेले पनीरचे पीस, कारण की माझ्या मुलीने जाता येता थोडेसे खाल्ले ना, त्यांना खूप आवडतात हे पनीरचे पीस. आणि ग्रेव्हीसोबत असे परतून घ्यायचे. चवीनुसार आता मीठ टाकायचं यामध्ये. येथे मी दीड चमचा मीठ टाकलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण देखील कमी जास्त करायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण देखील कमी जास्त करायचं आहे. इथे मी दीड चमचा टाकलं आहे आणि परतून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. गॅस कमी ठेवायचा, अजिबात गॅस वाढवायचा नाही आहे. कमी गॅसवरच पनीर ग्रेव्हीसोबत परतून घ्यायचे आहे. इकडे एकीकडे दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. एक तांब्या थोडंसं कमी पाणी होतं ना, ते टाकलेले आहे गरम करण्यासाठी आणि ते टाकून द्यायचं आहे. तुम्हाला पनीरची ग्रेव्ही जेवढी पातळ घट्ट पाहिजे ना तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. असं थोडीशी घट्ट वाटते ना, आता मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. गरम केलेलंच पाणी आहे ते. आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटासाठी भाजीला कमी गॅसवर उकळी आणून घ्यायची आहे ग्रेव्हीला. आता उकळी आणण्यासाठी ठेवून देऊया. बघू शकता आता आपल्या ग्रेव्हीला आहे ना उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पनीरची भाजी देखील असा छान वास सुटलेला आहे, एकदम छान वास येतोय. हॉटेलच्या भाजीलाही मागे टाकेल अशी पनी पनीरची भाजी झालेली आहे. आता त्यावर टाकूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि ही भाजी आपण भातासोबत, जिरा राईस असतो ना आपला, त्यासोबत खाऊ शकतो, बा चपातीसोबत खाऊ शकतो, नानसोबत खाऊ शकतो, खूप छान लागते. तर कशी वाटली आज पनीरची भाजीची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.